नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
म्हणजे माझं महत्वाचं एक व्यक्तिगत कारण सांगतो की का घाबरला होता, काय गरज होती घाबरायची? जो माणूस 5 वेळा निवडणूक लढवला, त्याला मतदान झालं नाही, त्याचं डिपॉझिट सुद्धा जप्त झालं, असा माणूस आपल्या समोर उभारला होता. मग तिथं खचायचं काय कारण होतं? जातीची गणितं सगळीकडे लागू पडतात असं नाही. मगाशी सांगितलं महादेव पाटील साहेबांनी, वाळेखिंडीत मतदान होईल असं वाटलं होतं, मग जातीचं समीकरण कुठे गेलं? सगळीकडेच जातीची समीकरणं लागू पडतात असं नसतंय. आणि जातीच्या समीकरणावरती आपण निवडणुकीला सामोरं गेलो नव्हतो, आपला मुद्दा तो नव्हताच. आपल्याकडे सगळ्यात महत्वाचं होतं आपलं संघटना, काँग्रेस पक्षाचं केडर, प्रत्येक बूथवरती असणारे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, त्यांच्याकडनं असणारा आत्मविश्वास, तिथं असणारे ग्रामपंचायत सदस्य, तिथं असणारे सोसायटी संचालक, तिथं असणारे माजी आजी पदाधिकारी, या सगळ्यांच्या जीवावर आपण निवडणूक लढवतो. लढवत होतो का नव्हतो हे तर सगळ्यांना मान्य आहे का नाही? आज आपण आपल्या संघटनेच्या जीवावर, त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मागच्या 5 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षानं आपल्याला संधी दिली होती, त्यावेळेस आपण सगळ्यांनी जत तालुक्याने दादांना चांगल्या मताधिकाने निवडून दिलं होतं. त्या निवडून दिलेल्या कालावधीनंतर 5 वर्षातनं दादांनी केलेलं काम, सगळ्यात महत्वाचा दादांचा असणारा जनतेशी संपर्क, या सगळ्या गोष्टीची बेरीज घातली आणि आपण त्या उद्देशानं निवडणुकीला सामोरं गेलो. कुठल्या गोष्टीत कमी पडलो? कुठल्याच गोष्टीत कमी पडलो नाही. माझं तर मत आहे, कार्यकर्त्याला जेवढी ताकद द्यायची तेवढी ताकद दिली. कदाचित नियोजनात ढिसळपणा झाला असेल हेही मान्य आहे, परंतु दादा माझं सगळ्यात महत्वाचं मत आहे की अंतर्गत सुद्धा उनी ध्वनी आमची 100% धुतली गेली नाही किंवा मनातून आमच्या अंतर्गत सगळ्यांचे जे भेदभाव होते ते धुतले गेले नाहीत, निघाले नाहीत, ते पहिल्यांदा काढून घेतलं पाहिजे. प्रत्येकाने उठायचं, नाना शिंदेनं कुणाच्या जर बाबतीत तक्रार करायची, दादानी कितपत त्याच्याकडे म्हणजे लक्ष द्यायचं आणि प्रत्येक गोष्टीत लक्ष देऊन ते मिटवायचं. आपल्या पक्षांतर्गतले उनी ध्वनी सगळ्यांना पहिल्यांदा बाजूला ठेवा. एवढ्या वाईट परिस्थितीत सुद्धा जर आपली उनी ध्वनी आपण काढत बसलो तर आपण 100% संपणार आहे, संघटना संपणार आहे. माझं तर सगळ्यांना मत एक सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, दादा काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे सत्याच्या वाटेवरती चालणारे कार्यकर्ते आहेत. बघा तुम्ही कुठल्याही कार्यक्रमात असू दे किंवा कुठल्याही आंदोलनामध्ये आपले कार्यकर्ते अग्रेसिव्ह नसतात. एक धोरण जे ठरलेलं आहे म्हणजे काँग्रेस पक्षाच्या धोरणानुसार जातात. एक सरळ चांगल्या सत्याच्या मार्गावर जाणारे कार्यकर्ते आपण सगळेजण आहोत. या सत्याच्या मार्गावर जात असताना एकटं पडलं तरी चालेल, एकटं पडलं तरी चालेल, परंतु असत्याच्या गर्दीमध्ये आपण मिसळायचं नाही, हे पहिल्यांदा आपल्या मनाशी ठरवायचं. असत्याच्या मार्गावर आपण जायचंच नाही.
तालुक्यात आता कुठं कुठं अन्याय होत असेल तिथं तिथं आपण संघटितपणे लढा दिलाच पाहिजे. दादांच्या मागे भक्कमपणे उभं राहिलंच पाहिजे. आपण त्याच्यावरती आवाज उठवलाच पाहिजे. विरोधक कोण आहे हे बघायचं नाही आहे, ते काय काम करणार आहेत, चांगलं काम करत असतील 100% त्यांच्या मागे आपण उभा राहू तालुक्याच्या हितासाठी. जेवढी मतं त्यांना मिळालेली आहेत तेवढीच त्यांच्या विरोधात दादा मतं आहेत, तेवढे लोक त्यांच्या विरोधात आहेत तालुक्यात. त्यांना लाखभर मतं पडली असतील, आपल्याला 75,000 विरोधकांना आणि 19-20 हजार नोटाला पडलेली आहेत विरोधकांची मतं. अहो ह्या लाख लोकांचा विचार कोण करणार आहे? आपण करायचा आहे, आपण करायचं आहे, आपण त्यांच्या मागे उभं राहायचं आहे. सगळ्यांनी एक निर्धार करायचा आहे. दादा सगळ्यात महत्वाचं असत्या संघटना, या पक्ष संघटनेमध्ये सगळ्यांना म्हणजे अगदी केडर पासून, बूथ पासून, बूथ लेवल पासून तालुक्याच्या लेवल पर्यंत सगळ्यांनी काम केलं पाहिजे. संघटना मजबूत झाली पाहिजे, विद्यार्थी काँग्रेस मजबूत झाली पाहिजे, युवक काँग्रेस मजबूत झाली पाहिजे, महिला काँग्रेस मजबूत झाली पाहिजे, सेवादल मजबूत झालं पाहिजे, फादर काँग्रेस झालं पाहिजे. मला सांगा, ही यंत्रणा तालुक्यावर सगळीकडे राबवली होती का नव्हती विरोधकांनी? जी काय त्यांची यंत्रणा राबवायची होती, कुणी कुणी सांगितलं इकडे दिलं तिकडे दिलं तिकडे दिलं, का जत शहरामध्ये दिलं नव्हतं का? जत शहरामध्ये सदरची यंत्रणा त्यांनीही कुठल्या पद्धतीने राबवली असेल, परंतु तरी सुद्धा आम्ही आज 50% जत शहरामध्ये का आलो? तर इथं जे लोकांच्या मनामध्ये आहे, जे आपल्याला अपेक्षित आहे त्या पद्धतीने आपण काम केलं. काही काही प्रमाणात आम्ही काम कमी पडलो आम्ही, म्हणून आम्ही फक्त 225 मतांना मागं आहे. नाहीतर इतर जिल्हा परिषद गटामध्ये काय काय झालेली परिस्थिती आपण बघितलेली आहे. का परिस्थिती तशी झालेली आहे? आज तुम्ही जर अभ्यास केला दरीबडची पंचायत समिती गणामध्ये आपण लीड आहोत, खालच्या पंचायत समितीमध्ये आपण कमी आहोत. असे बरेच पंचायत समिती एक एक गट जर बघितले तर आपण काही पंचायत समिती गणामध्ये आजही लीड आहोत. येणाऱ्या निवडणुका आपल्याला अवघड नाही आहेत. सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात काढा. सगळ्या अजून सुद्धा सगळ्यांच्या मनामध्ये न्यूनगंड आहे की ह्यांनी विधानसभा जिंकलेली आहे, आता आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला त्रास होणार आहे, आपल्याला भयानक त्रास होणार आहे, आपल्या समोर मोठा शत्रू उभारलेला आहे, आपण निवडणुकीला सामोरं कसं जाणार? अरे मग निवडणूक कसं लढणार? जर ही हिंमत तुमच्यामध्ये नसेल, ही ताकद तुमच्यामध्ये नसेल, तर माझं तर सगळ्यात चांगलं मत आहे, तुम्ही देवपूजेला लागा, तुम्ही या क्षेत्रामध्येच येऊ नका. थोडं वाईट वाटेल माझं बोलणं तुम्हाला, कदाचित माझं बोलणं नेहमी सगळ्यांना वाटत असेल की नाना एवढा, कारण सरळ मार्गाने का बोलतो, माझं तुमच्याशी, तुमचा माझ्याशी, दादांशी प्रेम आहे, आपलं नुकसान आम्हाला बघवत नाही. ही संघटना उभा करताना काय काय 2014 पासून दादांच्या मागं ह्या गोष्टीसाठी आम्ही उभा राहिलेलो आहे. कशी संघटना उभा राहिलेली आहे आम्हाला माहित आहे. 4-5 लोक आम्ही एकत्र असायचो, सकाळ ते संध्याकाळ ह्या संघटनेत काम केलं. पहिली निवडणूक आपण हारलो, अपयश ही यशाची पायरी असते, त्या सगळ्या पायऱ्या दादांनी पार केलेल्या आहेत. जिल्हा परिषदच्या 2 निवडणुका असू देत, आमदारकीची निवडणूक असू दे, ह्या सगळ्या निवडणुका दादांनी लढवल्या नव्हत्या का? लढवल्याच होत्या. अरे ज्या ठिकाणी पार्टीला माणूस नव्हता, ज्या ठिकाणी पार्टी आपली मजबूत नव्हती, अशा संख जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा उभारण्याचं धारिष्ट आणि धाडस दादांनी दाखवलं होतं. कशासाठी? तर पार्टी उभारावी म्हणून, पार्टी मजबूत व्हावी म्हणून, संघटना मजबूत व्हावी म्हणून. त्या भागात सुद्धा त्या काळात पंचायत समिती सदस्य निवडून आणला होता. सगळी समीकरणं दादांनी बसवली होती. दादानीच सगळं करायचंय का? दादानीच हे संघटना उभा करायचे का? दादानीच एकट्याने सांभाळायचे का? आमची काय जबाबदारी आहे का नाही? आज मला पदाधिकारी म्हणून दादानी काम करायचं दिली, माझी जबाबदारी आहे. ज्यांना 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 या प्रक्रियेमध्ये आणलेलं आहे, ज्यांना ज्यांना पक्षाची पदं दिलेली आहेत, त्यांची सगळ्यांची जबाबदारी आहे. अरे पदं फक्त लेबल लावून तुम्ही फिरवू नका, त्याचा उपयोग जनतेसाठी करा. बरेच गावचे सरपंच आपले आहेत, बरेच गावचे सोसायटीचे चेअरमन आपले आहेत, त्यांना ऍक्टिव्ह करा, त्यांना कामाला लावा, संघटना मजबूत करा. आज काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची निवड करा, सगळ्या पदाधिकाऱ्यांची मोठ चांगली बांधा. महिन्याला एकदा युवक काँग्रेसची मिटिंग घ्या. मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष असताना मी प्रत्येक महिन्याला मिटिंग घेत होतो, सगळा आढावा घेतो, प्रोग्राम तयार असायचा. कुठले कोण 10 जण असू देत, गांधीजींची जयंती करायची, करायची म्हणजे करायची. ठरवा ना तुम्ही, का करत नाही? आज आंदोलनाची गरज आहे. मगाशी सांगितलं, संजय सावंतांनी सांगितलं, अरे प्रश्न मिटलेले नाहीत आणि मिटणारही नाही आहेत. किती प्रश्न आपल्या समोर उभा राहणार आहेत. कितीतरी आंदोलन केलं तरी तुम्ही आंदोलनाला घाबरू नका, केसेसला घाबरू नका. नाही आंदोलनाला आलो आज हे आहे ते आहे ते आहे, काय घाबरू नका. कशाला घाबरताय? तुमची आक्रमकता वाढवा. तुम्ही सगळेजण आक्रमकतेनं पुढे या, लढायला तयार व्हा. पुढचा माणूस आज काय करतोय ह्याच्याकडे बघू नका. आज तुमची आक्रमकता दिसल्यावर पुढचा माणूस सुद्धा गप असणार आहे, लोकांना समजणार आहे. भविष्यात लोकांना काय कळायचं ते कळणार आहे, त्यांची चूक त्यांना समजणार आहे. जत तालुक्यामध्ये जे घडलंय हे लोक बघत आहेत, त्यांना दिसणार आहे. येणाऱ्या काळामध्ये सगळं कळणार आहे. कामाची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. आज दादांसारखा संपर्क असणारा महाराष्ट्रात कुणी आमदार नव्हता, मला अभिमान आहे त्याचा. खरं सांगा, अहो काय करायला पाहिजे होतं? अहो भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून, भारती कॉलेजच्या माध्यमातून काय करायला पाहिजे होतं मला सांगा. या माणसानं कोरोना काळामध्ये 3-3 4-4 वेळा या माणसाला कोरोना झाला. त्या काळामध्ये ही माणसं होती कुठं? जे आज आमच्या जत तालुक्याचे नेतृत्व करतात ती माणसं होती का? हे लोकांना लक्षात आलेलं नाही आहे. परंतु दादा तुमच्या माग हे सगळं कुटुंब तुमच्या मागचं आहे, तुमच्यावर प्रेम करणार आहे, तुमच्याशी जीवाभावाची सगळी माणसं तुम्ही जोडलेली आहात.
तुम्ही ज्या वेळेस सत्ता नव्हती, कुठल्या पदावर नव्हता, तेव्हापासून इथल्या सगळ्या माणसांशी तुम्ही संपर्कात आहात. त्यांच्याशी तुमचं जीवाभावाचं नातं आहे, पक्षापलीकडे तुमचं नातं आहे, रक्ताच्या नात्यापेक्षाही पलीकडचं नातं आहे दादा. या सगळ्यांना तुम्हाला जपावं लागणार आहे. तुमची जबाबदारी वाढलेली आहे, आम्हाला जाणीव आहे दादा. तुम्हाला यांच्या सगळ्यांचं पालकत्व स्वीकारावं लागणार आहे. या माणसांना सुद्धा खाली काम करताना त्रास होत आहे, परंतु माझी खास करून विनंती आहे अप्पू काका तुम्हाला, महादेव पाटील साहेबांना, बाबासाहेब तात्यांना, तुम्ही ज्येष्ठ मंडळी आहे, मी सगळ्या तरुण मंडळींच्या वतीने तुम्हाला विनंती करतो, पहिल्यांदा तुमच्या डोक्यात सगळं राजकारण बाजूला काढा. तुम्ही नवीन कार्यकर्त्यांना संधी द्या. नवीन कार्यकर्त्यांना गाव पातळीवर जो तो पुढे येत असेल तर थोडं राजकारण आपलं बाजूला ठेवा, तर त्या कार्यकर्त्यांना संधी द्या. दादा, ही कार्यकर्त्यांची खंत आहे, तो माणूस बोलणार नाही. आज प्रत्येकाच्या मनामध्ये ते आहे. मुद्दा मी नंतर बोलणार होतो, परंतु सगळ्यांनी म्हणलं की पहिला बोलूया, कारण जे मनात आहे ते बोललं पाहिजे. निवडणुकीच्या काळात आपण निवडणूक राजकारण करतो, परंतु राजकारण सुद्धा कंटिन्यू चालू ठेवलं पाहिजे. आपली संघटना वाढली पाहिजे, आपल्या संघटनेमध्ये माणसं आली पाहिजेत. आता प्रवाहाच्या विरुद्ध पोहायचा आहे, प्रवाहाच्या विरुद्ध पोहताना सुद्धा ताकदीनं कसं पोहायचं असतंय का? आपल्याकडे सत्ता सगळ्या प्रत्येक मागच्या काय जगताप साहेब आमदार असताना आपल्याकडे सत्ता होती का? त्यावेळेस सुद्धा आपण लढा उभाच केला, आपली संघटना मजबूत केली. ह्याच्यापेक्षा पलीकडे काय असणार आहे? आता सुद्धा राज्यात सत्ता नसेल, देशात नसेल, राहू दे ना. अरे लोकांच्या मनामध्ये आपण आहोत ना, कधीतरी एकदा तरी हा बदल होईल. आज सगळ्यांना मुद्दामून आपण इथं एकत्र बोलवलेलं आहे, कारण तुमच्या मनामधली भीती पहिल्यांदा कमी करा. आता आपण लढणार कसं, आता आपण सामोरं जाणार कसं? अरे मी लढणार आहे, मी प्रत्येक निवडणूक ताकदीनं लढणार आहे. नुसतं लढणार नाही तर येणारी निवडणूक काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिंकणार आहे, हा विश्वास घेऊन इथनं उठायचा आहे, तरच आपण इथनं जायचं. त्यावेळेस सुद्धा तुम्हाला सांगतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद लागली, नगरपालिका लागली, दादा माझी कळकळीची विनंती आहे, कोण तर नौका येणार, आपल्यात सामील होणार आणि परत पद भोगणार आणि निघून जाणार, हे आम्हाला अजिबात नाही चालणार. नको आहे ते, पडला तरी चालेल खरा, आपला माणूसच उभा करायचा. प्रत्येक गावात दादा तुमची माणसं आहेत, ताकद आहे, त्यांच्या मागे आपण उभा राहूया. कदाचित निवडणुकीमध्ये साम दाम दंड म्हणजे निवडणुकीला सामोरं जाताना या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. काही गोष्टीत आपण कमी पडत असू, परंतु तरी सुद्धा खचायचं नाही. त्या मागं आपण संघटितपणे सगळेजण एकत्रित उभा राहूया. आत्तापासूनच सगळ्या निवडणुकींचा आराखडा तयार करूया. मी कित्येक वेळा निवडणूक चालू होण्यापूर्वी सगळ्यांना विनंती केली होती, अरे मतदार याद्या वाचा, मतदार याद्या वाचा. मतदार याद्या तुम्ही निवडणुकीच्या 2 दिवसापूर्वी वाचल्यानंतर मतदार कुठं मतदान करणार आहे, कुठल्या गावात आहे, तुम्हाला कसं कळणार? जत शहरातल्या कार्यकर्त्यांनी वाचले नव्हत्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी. मला खंत वाटते त्याची.
तुम्ही जर हे वाचलं असतं, नियोजन केलं असतं, सांगितल्याप्रमाणे वागला असता तर जत शहरामध्ये सुद्धा आम्ही लीड झालो असतो. काही ठराविक कार्यकर्त्यांनी वाचल्या, त्याचं नियोजन घातलं म्हणून ते घडलं. येणारी निवडणूक फार अवघड नाही आहे. मी जत शहराच्या बाबतीत तेवढं सांगतो खात्रीनं, दादा नगरपालिका आम्ही ताकदीनं लढवून तुम्हाला सगळे कार्यकर्ते दाखवू, निवडून आणू, नक्कीच तुमच्या विचाराची माणसं तिथं सत्तेत असणार आहेत, हा विश्वास आम्हाला आहे. कारण लोक तेवढी तुमच्यावर प्रेम करतात हे या निवडणुकीत दाखवून दिले 100%. आता बाबा आढाव सारखे ज्येष्ठ समाजसेवक जर या आंदोलनात उतरत असतील ईव्हीएमच्या विरोधात, म्हणजे लोकशाही धोक्यात आहेत म्हणून तशी विचारवंत माणसं जर या आंदोलनात उतरत असतील तर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं मत वेगळं असणं काय गरजेचं नाही आहे. नक्कीच या मताचा मीही आहे, या मताचे आपण सगळेजण आहोत. सगळ्यांना सर्वप्रथम काँग्रेस पक्षाचा या पुढच्या काळातला पहिला नारा काय असेल तर बॅलेटवरती सगळ्या निवडणुका घेतल्या पाहिजेत, यासाठी वेळोवेळी आपण आंदोलनं केली पाहिजेत. इथून पुढच्या काळात होणाऱ्या निवडणुका बॅलेटवर व्हाव्यात यासाठी राज्यव्यापी जो प्रोग्राम येईल, देशव्यापी जो प्रोग्राम येईल, त्या प्रोग्राम पण आपण रस्त्यावर उतरायचं आहे. आज जसं 10 वाजता बोलवलं, 1 वाजता आलो, 12:30ला आलो, निवांत ऐकलो, नंतर जेवलो, गेलो, ह्या कानानं ऐकलो, ह्या कानानं सोडून दिलो, अजिबात नको. माझी कळकळीची विनंती आहे, एवढं मोठं दुःख या माणसाला आपण दिलेलं आहे. या माणसानं दिवस रात्री एक केले, या माणसानं कुटुंब बघितलं नाही, मुलांचं शिक्षण बघितलं नाही, आपला संसार बघितला नाही, आपल्यासाठी 24 तास फिरले, पाण्यासाठी बेंगलोरला गेले, मुंबईला गेले, कुठं दिल्लीला जावं लागलं, अहो नितीन गडकरींना पण जाऊन भेटून आले रस्त्याच्या कामासाठी. काय काय करायला पाहिजे आपण, सगळी अपेक्षा त्यांच्याकडनं करायची नाही. रात्री अपरात्री दवाखान्यासाठी आपण किती जणांनी फोन लावले, किती जणांना. एक तर असा पेशंट दादांना या निवडणुकीत मला कळालं की त्याचा जीव दादांनी वाचवला होता, परंतु तो आपल्या विरोधात होता. काय करायचं सांगा, ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय असणार आहे? काही नसणार आहे. परंतु दादा आपण खचायचं नाही, आपण काम करत जायचं, जनतेची सेवा करत जायचं, आपल्या हातून पुण्यच घडणार आहे आणि पुण्य घडत जाणार आहे, ह्याचं मोजमाप कधीतरी एकदा वरती होणार आहे. त्यामुळं आपण आता खचायचं नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी निर्धार केला असं समजत असाल तर आपण निर्धारानं इथून बाहेर जाऊया, नाहीतर अजिबात कुणी उठवू नका. तुम्ही निर्धार केलाय का सांगा? आपण निर्धार केलाय, मी पुढे लढणार आहे, दादांच्या मागे उभा राहणार आहे, भक्कमपणे उभा राहणार आहे, माझ्या मनात भीती नाही आहे, नाही भीती. येऊ दे कोण अंगावर यायचं येऊ दे, ताकदीनं उभा राहूया, एकमेकाच्या मागे उभा राहूया. अरे कोण येते बघूया की कुठला पैलवान आपल्याला. अरे ही कुस्ती आता कशी तुमच्या कुस्तीमध्ये प्रकार असतोय, म्हणजे नुरा कुस्ती असते, ही कुस्तीच मॅनेज आहे हो. कुस्ती खेळायची असेल, दादा सुद्धा खेळाडू आहे, त्यामुळे मला खात्री आहे दादा कुस्ती कसली कुस्ती तुम्ही जिंकू शकताय.
या सगळ्या या निवडणुकीला मुळात मगाशी बंटींनी पण सांगितलं, अहो लोकांच्यात उत्साह नाही आहे. काल एवढा मुख्यमंत्री झाला, दोन उपमुख्यमंत्री झाले, किती ठिकाणी फटाकड्या उठल्या, किती बॅनर लागले, काय लोकांच्यात उत्साह होता, कुठेतरी उत्साह दिसला? तेच जर महाविकास आघाडी असतं ते ज्यावेळेला ताणून आपण सगळ्यांनी दंगा केला असता, परंतु हा उत्साह नव्हता. म्हणजे हे त्यांचा विजय नाही आहे, त्यांच्या हातातली निवडणूक नाही आहे, रडीचा डाव खेळलाय त्यांनी. परंतु हे आपलीच परिस्थिती नाही, ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे. या परिस्थितीला समोर जाताना पहिल्यांदा सगळ्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण एक निर्धार करूया, मनातली मी भीती काय बाहेर काढूया, आत्तापासून कामाला लागूया, जिथं गावात आपण कमी पडलोय ते दुरुस्त करूया, जे गेले त्यांना परत आणूया, आपल्या घरात घेऊया. आमचं कुणाशीही वैरत्व नाही. आम्ही ही निवडणूक तुम्ही त्या त्या परिस्थितीनुसार आमच्या विरोधात गेला असाल, परंतु या पुढच्या काळात आपल्याच संघटनेमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. आपल्या संघटनेत त्यांना काम करायला लावा, त्यांची मदत घ्या, चांगल्या माणसांना पुढं करा. येणारी पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका सगळ्या निवडणुका आपण ताकदीनं लढूया, प्लॅनिंगला लढूया आणि जे काय ठरल ते व्यवस्थित सगळ्यांनी मिळून काम करूया असं निश्चय करून आज आपण इथून दादांना विश्वास देऊन सगळ्यांनी जायचं आहे. वेळ जरी झाला, थोडं ऐकून घेतला, जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे, त्यामुळे काळजी करू नका. सगळ्यांनी दादांना भेटायचं आहे, आपलं मत व्यक्त करायचं आहे.